आपण छान रेडी तर झालोय, पण आता hairstyle कशी बरं करायची? कारण खूप सुंदर लुक केलाय, खूप makeup look छान आहे, आउटफिट आहेत, रेडी आहेत, पण hairstyle जमत नाही. आणि hairstyle करायची बरं का, आता makeup मी क्विक केलं की नाही, आता सगळं मी क्विक केलंय, पण मला hairstyle करायला जमत नाहीये. मी काय करू सांग? मी तीन मिनिटात तुम्हाला makeup शिकवला, आता पाच सॉरी पाच मिनिटात तुम्हाला makeup शिकवला, आता एका मिनिटात hairstyle शिकवून दाखव. कारण कसं माहितीये, मला hairstyle पण हवी आणि तीही सुंदर दिसायला हवी. तर तुमच्यासाठीच मी मस्त फक्त आणि फक्त एका मिनिटात होणाऱ्या पाच तीन hairstyle घेऊन आले. तर तुमच्यासाठीच मी फक्त आणि फक्त एका मिनिटात होणाऱ्या तीन hairstyle घेऊन आलेली आहे, एकदम सोप्या. काही जणींना वाटतंय की आपले केस आपण सोडून जावे, तर त्यांच्यासाठी ही hairstyle. काही जणींना वाटतंय की आपण आपल्या छान वेणी घालावी, तर त्यांच्यासाठी ही hairstyle. आणि काही जणींना वाटतंय की आपण वेणी नाही घालायची, आंबाडा बांधायचा, वरती केस टांगायचे, कारण ही गरमी आहे ना. आणि काय होत माहितीये, कधी कधी ना आपण जेव्हा जातो ना बाहेर पडलो की आपल्यालाच गरम होत असतं, माझ्यासारखे असाल तुम्ही तर. आणि काय होतं, आपण काम वगैरे करतो त्या टायमिंगला नाही जमत आपल्याला, सो त्यांच्यासाठी ही hairstyle. व्हिडिओला सुरू करायच्या आधी ना सगळ्यात पहिलं म्हणजे जर तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलं असेल तर thank you thank you so much. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
चला सगळ्यात पहिली hairstyle ला सुरुवात करूया. अशी hairstyle जी प्रत्येकाला येऊ शकते, कारण मी अशी मुलगी आहे ना की मला hairstyle न येता देखील मी आज तुमच्यासोबत hairstyle शेअर करते. ह्याचा अर्थ तुम्ही समजूनच गेला असणार की खूप सोप्या hairstyle आहेत, त्या खूप कमी मिनिटामध्ये होऊ शकतात. सो एका मिनिटामध्ये ह्या hairstyle बनवून तयार होतात. आता काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला एका साईडने अशा प्रकारची एक बड घ्यायची आहे. लाईक एक बड म्हणजे थोडंसं जरा जास्त वेणी बनवू शकते ना असा सेक्शन घ्यायचा आहे तुम्हाला. आणि असं ब-, तुम्हाला बघायचं आहे की आपल्याला बाबा कितपर्यंत तो लागू शकतो हे सगळं बघून त्यामुळे तुम्हाला वेणी घालायची आहे त्याची. सो इथे छोटीशी एकदम छोटीशी चिटुकलीशी जी वेणी असते ना तुम्ही घालून घ्यायची आहे. पण वेणी घालताना डायरेक्शन तुमचं अशा प्रकारे हवं. जर तुम्ही खालून डायरेक्शन घेतलं ना तर जरा वेणीला जे काही पोतकडे असतात, पोतकडे म्हणजे आता आपण म्हणतो की थोडेसे केस बाहेर निघून येतात ना, ते दिसू शकतात. सो तसं काही दिसणार नाही, ह्यासाठी तुम्हाला अशा प्रकारे वेणी घालून घ्यायची आहे. आणि ही वेणी घालून झाल्यानंतर तुम्हाला तुमचे जे केस आहेत, पुढचे जे केस आहेत त्यांना व्यवस्थितरित्या मागे सेट करून तुम्हाला ही वेणी दुसऱ्या कानापर्यंत, म्हणजे एका कानाला आहे ना ह्या तुमच्यामध्ये, आता ही माझ्या कानाला कुठल्या होती तर ही माझ्या होती डाव्या कानाला. डाव्या कानापासून तुम्हाला ही वेणी साधारणतः उजव्या कानापर्यंत न्यायची आहे आणि तिथे पिनअप करायचं आहे. एवढंच तुमचं काम असतं आणि तुमची जी एक hairstyle आहे ती पूर्ण होते. तुम्ही ते बघू शकता, मी माझ्या केसांना कोणत्याही प्रकारचं हीट प्रोटेक्शन किंवा कुठलाही सीरम, कुठलाही स्ट्रेटनिंग किंवा काहीही स्मूदिंग असं काहीही केलेलं नाही. जसे माझे वेवी केस आहेत तसेच मी तुमच्यासमोर दाखवलेले आहेत. सो मी अशा प्रकारे यांना सगळ्या केसांना मागे नेलं आणि त्यानंतर ही वेणी दुसऱ्या कानाजवळ घेऊन आले.
आणि आता कशी आणायची बरं तुम्हाला दाखवते ना, तसंच आणायची आहे. मध्ये थोडासा भाग सोडायचा आहे की आपण हेअर बँड लावतो ना त्याप्रमाणे. आणि हे जसं काही आपण हेअर बँड लावले तसंच वाटतं आणि खरंच खूप सुंदर दिसते ही hairstyle. एकदा नक्की करून बघा, मला ही खूप जास्त आवडते ही वाली hairstyle आणि मी खूप वेळा ही hairstyle करते. त्यावेळी मला कुर्तीवरती समजत नाही आहे कशा प्रकारची hairstyle करायची, त्यावेळी ही कुर्तीवरती छानच दिसते, त्यामुळे नक्की करून बघा ही hairstyle. आणि आता त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी शेवटची hairstyle, सॉरी दो थर्ड दो second hairstyle like second hairstyle खूप सोपी आहे. जर तुम्हाला वाटतंय की असं सोडायचे नाही आहेत केस, काहीतरी थोडंसं बांधायचे आहे केस, लाईक वेणी वगैरे घालायची आहे सिम्पल अशी, चला मी सांगते काय करायचं. अशा प्रकारे सेक्शन घ्यायचा, पुढचा पूर्णपणे सेक्शन घ्यायचा, असा मधूनच सेक्शन घ्यायचा आहे तुम्हाला. आणि त्यानंतर हे जे सगळे केस आहेत ना, आपण पफ कसा काढायचो अगोदर माहिती तुम्हाला, अगोदर स्टाईल आली होती पफ काढायची, सो त्याच्याप्रमाणे तुम्हाला हा पफ काढून घ्यायचा आहे. पण तो पफ आपण मधोमध न काढता अशा प्रकारे साईडला घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्हाला ते गोल करून एका साईडला नेऊन त्याला पिनअप करायचं आहे. सो त्याला पिनअप करून झाल्यानंतर तुम्हाला उरलेल्या केसांचं काय करायचं आहे बरं, आधी पिनअप करून घ्या. आणि हां, तुम्ही हा व्हिडिओ बघता बघता देखील तुमची hairstyle करू शकता, आरामात होणार आहे, खूप सोप्या हेअरस्टाईल्स आहेत. सो त्यानंतर बाकीचे जे राहिलेले केस आहेत त्यांची वेणी घालून घ्यायची. आणि हा मंडळी, प्लीज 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 थोडासा असा आवाज इग्नोर करा, मी गावी आहे, त्यात माझा आवाज बसला आहे कारण गणेश चतुर्थी आहे त्यामुळे आवाज बसतोय जागरणीमुळे, सोबतच पाऊस पडतोय खूप जास्त, त्याच्यामुळे देखील आवाज व्यवस्थित येत नाहीये, त्यामुळे थोडंसं आवाजाकडे इग्नोर करा प्लीज प्लीज प्लीज. आणि त्यानंतर तुम्हाला इथे वेणी घालून घ्यायची आहे. आता ही जी वेणी आहे ती साधी सिंपल जशी आपण वेणी घालतो ना तशीच वेणी घाला आणि त्या वेणीला थोडंसं सैलसर सोडा तुम्ही, बाकी तुम्हाला काहीच करायचं नाहीये. थोडंसं सैलसर सोडून झाल्यावरती खाली एखादा रबर असेल तुमच्या, जो ब्लॅक कलरचा असेल तर बेस्ट, किंवा त्याच कलरचा असेल तरी देखील बेस्ट, काही करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही सिंपल ट्रेडिशनल रेडी होऊ शकता. बघू शकता लाईक एक पंजाबी गर्ल तुम्ही दिसू शकता, किंवा तुम्ही म्हणू शकता किंवा आपण जसं अगोदर छान असे सोबर असं नटायचो ना तसं छान दिसतोय, आणि असं देखील तुम्ही छान दिसू शकता. मला असं छान वाटले ही वेणी घालून. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की ही वेणी नाही बाबा, आपल्याला ना वेणी पण नाही घालायचं, आपल्याला आता एक केसांचा खूप कंटाळा आलाय, काम करायचंय पण छान दिसायचं देखील आहे, असं काहीतरी घालायचंय जे आंबाड्यासारखं असू शकतो आणि आंबाडाच घालायचा आहे, पण त्यामध्ये देखील थोडंसं स्टायलिश दिसायचं आहे. तर चला आपल्याला सेकंड जी आपली hairstyle आहे, आपली थर्ड जी hairstyle आहे ती त्यासाठीच आहे. तर ती hairstyle मध्ये काय करायचंय तुम्हाला, सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला मध्ये भांग काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपली hairstyle ला सुरुवात करायची आहे. सगळ्यात पहिलं काय करायचं, छान केस विंचरून घ्यायचे आणि त्यानंतर मध्ये भांग काढून घ्यायचा आणि तो जो मध्ये भांग आहे तुम्हाला दाखवते मी ते कसं करायचंय. तर काय करायचं, अशा प्रकारे सेक्शन घ्यायचा आणि तो सेक्शन तुम्हाला अशा प्रकारे मागे न्यायचा आहे, असा गुला गुलाटी मारून ह्या साईडला गोलटे करून तुम्हाला तो मागे न्यायचा आहे आणि पिनअप करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला दोन्ही साईडचे करून घ्यायचे आहे. आता हे दोन्ही साईडचे करून घेतले की त्यानंतर मागे काय करायचं आहे बरं, तर चला सांगते. आता सगळ्यात पहिलं म्हणजे मी तुम्हाला सांगते, मी ना आजच एक hairstyle, सॉरी आज नाही, दोन ते तीन दिवसापूर्वी एक रीलमध्ये किंवा तुमच्या शॉर्ट्समध्ये एक hairstyle शेअर केली होती. ती देखील खूप सुंदर अशी hairstyle आहे, पटकन कमी वेळामध्ये होणारी ती hairstyle आहे. त्यामुळे ती देखील hairstyle तुम्ही बघू शकता, शिकू शकता. सो अशा प्रकारे झालं. आता तुम्हाला मागून दाखवते. आता इथे मी एक वेणी घालून घेतलेली आहे. कसं करायचं, दोन सेक्शन करून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे वेणी घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे वेणी घालत आहे. सो तुम्हाला अशा प्रकारे ही वेणी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे दोन वेण्या झाल्यानंतर तुम्हाला ह्या दोन्ही वेण्या तुम्हाला एकत्र करायच्या आहेत. आणि त्याचे पहिलं गोष्ट म्हणजे पहिली वेणी तुम्हाला पूर्ण गोल गोल करून पिनअप करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी वेणी देखील तुम्हाला पूर्ण गोल गोल करून पिनअप करून घ्यायची आहे. एवढंच तुमचं काम आहे. हे सगळं झाल्यावरती तुमची छान अशी hairstyle, छान असा अंबाडा, छान असं तुमचा एक बो बनवू शकतो, लाईक आपण अंबाडाच म्हणतो त्याला. सो आपण तो तुमचा बनवू शकतो. आणि बघू शकता तुम्ही किती छान केलंय. हे जे मी रब्बर वापरले तर ते इलॅस्टिकचे रब्बर आहे, जेणेकरून ते रब्बर दिसूनच येत नाही, त्यामुळे ते छान दिसायला होतं. त्यामुळे असं काहीतरी वापरा जेणेकरून ते दिसणारच नाही. आणि बघू शकता आता हा जो अंबाडा आहे ना तो देखील किती स्टायलिश दिसतोय. सो तुमचा देखील अंबाडा असा स्टायलिश दिसायला हवा आहे ना, तर तुम्ही देखील असा छान प्रकारे असं घाला आणि झालं, तुमची hairstyle रेडी आहे. तुम्हाला ह्यातली कुठली hairstyle आवडली आणि तुम्ही कुठली करणार आहात हे देखील मला कॉमेंट करून सांगा. आणि ह्यापैकी तुम्हाला कुठली hairstyle कुठली येत होती हे देखील कॉमेंट करून सांगा. Bye, love you all.
मग जसा makeup look मी तुम्हाला शिकवलाय तसा सेम टू सेम क्विक अशा hairstyle आहेत की नाही, मस्त अशा तीन hairstyle आहेत, तुम्हाला वाटेल तशा घाला. आता मी तुम्ही बघू शकता ते मी बंद बांधून ठेवलाय, मस्त वाटतोय. सो अशा प्रकारे आहे हा व्हिडिओ. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नसेल केलं तर, आणि केलं असेल तर thank you thank you so much. So आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला take care and bye, love you all.